नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि हे बघा, मी हे मोबाईल ठेवण्यासाठी मागवलेलं आहे. मला ना म्हणजे लाईव्ह घ्यायला खूप म्हणजे असं हे होत होतं आणि किचनचे व्हिडिओ बनवायला पण म्हणजे जमत नव्हतं हातात म्हणजे मोबाईल धरायचा आणि मग करायचं. तर मी मागवलेलं आहे आणि इकडे शिजत आहे डाळ. खरं तर हा कालचा व्हिडिओ आहे, पण मी आज टाकत आहे, कारण काल नाही ना संध्याकाळपर्यंत जमलं तरीही आपण नाही का कटाची आमटी, त्यासाठी ही तयारी आहे आमटीची. आणि गूळ मी चिरून ठेवलेला आहे. हा म्हणजे हा गूळ आहे, आयुर्वेदिक गूळ आहे. आणि इकडे ठेवलेली आहे विलायची, 2 लवंग, 2 मिरे, बडीशोप, सुंठ आणि जायफळ याची पावडर करून ठेवलेली आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून मी थोडंसं हे परत परतून घेणार आहे आणि मग बघू आपण पुरण कसं झालेलं आहे माझं. म्हणजे काय होतं ना, दरवेळेस सारखंच खरं माझं काल पण झालेलं आहे. मी व्हिडिओ तर बनवला, पण थोडा थोडाच बनवलेला आहे, तर जेवढा बनवला तेवढं बघा. आणि पुरण दळून झाल्यानंतर हे बघा लक्ष्मीपूजन केलेलं आहे मी. तर कशी झालेली आहे माझी पूजा, एकदम म्हणजे साध्या पद्धतीने मांडली होती मी. हे खूप छान केलं होतं खाली फुलांचं, पण ते ताटं ते ठेवल्यामुळं झाकून गेलं. माझ्या लाईव्हमध्ये आहे बघा, खूप छान मी असं खाली हे केलं होतं, फुलं आणि बारीक बारीक पानं होते आवळ्याची. तर हे बघा मस्त अशी मी पूजा केलेली आहे आणि दिवे वगैरे लावलेले आहेत फराळाचं आणि आपलं जे पुरणपोळीचं ताट ठेवलेलं आहे लक्ष्मी देवीसाठी. तर हे बघा मस्त असं लक्ष्मीपूजन झालेलं आहे. आणि दिवे मी थोडेसे वेगळे लावलेले आहे, कारण इकडे नाही ना, म्हणजे ह्या साईडला नाही. आणि ह्या पण लक्ष्मी यांची पण पूजा केलेली आहे. तर मी नुसतं भीतीच्या साईडने थोडंसं जिन्यावर दिवे ठेवलेले आहेत. तर ही रांगोळी का साईडने रांगोळी काढून मध्ये दिवे ठेवलेले आहेत मी. तर हे बघा मस्त असे वर नाही जात आता, कारण दिवे विजतील ते म्हणून. हे बघा मस्त असे दिव्यांसाठी मी रांगोळी घातली होती आणि नंतर दिवे लावलेले आहेत ते साईडने एका. तर कशी वाटली माझी लक्ष्मीची पूजा, लक्ष्मीपूजन कसं वाटलं माझं आणि सांगा नक्की. आणि एकदम म्हणजे मी आता परत मी नंतर वर जाऊन व्हिडिओ केला होता. तर हे बघा असं मस्त असं दिसत होतं, छान दिसत होतं, म्हणून म्हटलं चला याची पण एक क्लिप काढून टाकावी. तर हे बघा मस्त असं लक्ष्मीपूजन केलं होतं. तर कसं वाटले माझे लक्ष्मीपूजनच खास करून दाखवलं मी, बाकी नाही काही मला दाखवता आलं स्वयंपाक वगैरे. तर कसं वाटलं सांगा नक्की.